अन्नावर कधी राग का काढू नये ह्याचे काही कारणं सांगते. ताटावरून उठवणे, उठणे, ताट फेकून देणे हे अत्यंत वाईट असते. माणसाच्या हातून कळत न कळत काही चुका होत असतात, पण त्याचे परिणाम मात्र त्रासदायक असतात. घरोघरी आढळणारी एक मोठी चूक म्हणजे अन्नाचा अपमान. एखादा माणूस जेवायला बसलेला असतो, तेवढ्यात घरात किरकिर सुरू होते. पती पत्नी, मुले किंवा कुणीतरी पाहुण्यांपैकी अचानक नको ते विषय काढतात. शब्दाला शब्द वाढले जातात, भांडणे सुरू होतात व कुणीतरी रागाने जेवणावरून उठून जातो. अन्न तसेच राहते. अन्नाचा म्हणजेच अन्नपूर्णेचा अपमान होतो. नंतर घराण्याला उतरती कळा लागते. घरचा कर्ता पुरुष अथवा स्त्री जेवायला बसलेली असताना त्यांना घरातील कोणत्याही अडचणी सांगू नका. त्यांना शांतपणे चार घास खाऊ द्या. शत्रू जरी काही खात पित असेल, जेवत असेल तर त्याला सुखाने खाऊ द्या. काहीही बोलू नका. अन्नावर रागाने उठणारी व्यक्ती अथवा त्याला तसे करण्यास भाग पाडणारा कुणीही असो, दोघांनाही अन्नाचा शाप लागतो. गरिबीमुळे काही जण भाकरी, ब्रेड, वडे, समोसे अथवा लाडू वगैरे चोरून खाण्याचा प्रयत्न करतात व शेवटी जमावाकडून मारहाणही खातात. मांजरे व तत्सम प्राणी काही वेळा चोरून दूध पितात, म्हणून काही जण त्यांना मारतात अथवा हुसकावून लावतात. चोरी करू नये हे बरोबर असलं तरी त्या मुक्या प्राण्यांना काय समजणार? एखाद्याच्या तोंडचा घास काढून घेणे हे शापाला आमंत्रण देते. त्यासाठी असे प्रकार करू नका. मतभेद वगैरे असतील तर नंतरही त्यावर बोलता येतं, पण समोर अन्न असताना चुकूनही तोंडातून अपशब्द काढू नयेत. तसेच कुणाला कोणता सल्लाही देऊ नये. घर असो वा हॉटेल, लग्न, मुंजीचा कार्यक्रम अथवा कोणताही समारंभ असो, लोकांनी शांत मनाने जेवण केले तरच तो आशीर्वाद ठरतो व रागारागात कसे तरी चार घास पोटात ढकलण्यास तो अन्नपूर्णेचा अपमान होतो व वेळ येताच त्याचे अनिष्ट परिणाम जाणवू लागतात. यासाठी जेवणापूर्वी ताटाभोवती पाणी फिरवून चित्राहुती दिली जाते व काही शिते ज्ञात अज्ञात जीवासाठी काढून ठेवण्यासाठी प्रथा आहे. मंगल कार्याच्या वेळी ताटाभोवती रांगोळी काढली जाते. अन्नपूर्णा देवी प्रसन्न राहावी, संपूर्ण कुटुंबाचे रक्षण व्हावे, घर धनधान्याने भरलेले असावे, सर्वांची भरभराट व्हावी हा त्यातील मागचा हेतू असतो. शिजवणारी अथवा वाढणारी किंवा हॉटेलात सप्लाय करणाऱ्या हातात अन्न असताना असणारी कोणतीही व्यक्ती असो, त्यांचे चांगले वाईट विचार हातात धरलेल्या अन्नात उतरतात. त्यासाठी मन शांत नसताना अथवा राग रुसवे तसेच मन प्रक्षुब्ध असेल तर शक्यतो अन्न खाणे पिणे करू नये. मनुष्य प्राणी राबतो पोटासाठी, पण हे अन्न जर तुम्ही शांतपणे खात नसाल तर त्या राबण्याचा उपयोग काय? अन्नाच्या नासाडीने अन्नपूर्णेचा अपमान होत असतो, तर त्याचे अनेक दोष निर्माण होतात व पुढे त्रासदायक ठरतात. हे दोष दूर व्हावेत यासाठी पंचमहायज्ञ रोज करावा असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. अतिथी देवो भव ही म्हण त्यासाठीच वापरतात. कावळे, चिमण्या, कबुतरं, कुत्री, मांजरं, गाय व इतर मुक्या प्राण्यांना खाऊ घातल्यास आपल्या कमाईला ऊर्जित अवस्था येते. ज्यावेळी संकट येतात त्यावेळी कुणाच्या तरी रूपानं देव आपले रक्षण करत असतो. अपघात होत नाहीत व झालाच तरी त्यातून सही सलामत सुटका होते. अन्नदान केल्याने अनेक दोष नष्ट होतात.